नमस्कार, मी Sangram Samel, म्हणजे सन मराठीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेतला श्रेयस. आज श्रेयस आणि अनुष्काचं लग्न आम्ही शूट करतोय आणि त्यासाठी तुम्ही बघत असाल तर हा नवरदेवाचा गेटअप करून मी तयार आहे. आणि माझ्यासाठी थोडा स्पेशल आहे हा गेटअप, कारण खरं सांगायचं तर माझ्या लग्नात सिमिलर कलर कॉम्बिनेशन्स आणि माझा सिमिलर गेटअप होता. त्यामुळे सकाळीच मी आधी रेडी झाल्या झाल्या माझ्या बायकोला फोन केला, म्हटलं की आठवलं का आपल्या लग्नासारखे कपडे आहेत आणि तसाच मी सिमिलर तयार झालेलो आहे. तर ती फार खुश झाली. सो माझ्यासाठी थोडा स्पेशल आहे हा गेटअप आणि फार मजा येते. असं काही स्पेशल असतं तेव्हा आपण त्यासाठी स्पेशल तयार होतो आणि एक घरातून निघताना वेगळा उत्साह असतो की आज जरा वेगळे कपडे घालायचे आहेत आणि वेगळं तयार व्हायचं आहे. त्यामुळे खूप मजा येते आणि या आमच्या लग्नामध्ये खूप ड्रामा घडणार आहे आणि खूप काय काय मजेदार तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही बघत राहा आमची मालिका सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी 7 वाजता फक्त sunmarathi. आमचा या लग्नासाठी पुणेरी लुक करायचा असं ठरलं, म्हणून कल्याणीने नऊवारी नेसली आहे आणि खोपा आहे आणि तशी ज्वेलरी आहे. तर मग तिला साजेसा मी फेटा बांधला आहे, शेला आहे, धोतर आहे आणि शेरवानी आहे. तर माझ्यासाठी मला वाटतं माझं हे मालिकेतलं साधारण 11वं 12वं लग्न असेल, माझं स्वतःचं लग्न सोडून. त्यामुळे मजा तितकीच येते दरवेळेला, कंटाळा येत नाही ते करून सुद्धा. पण कॅरी करायला तेवढं सोपं जातं, असं होत नाही की अरे फेटा बांधून ठेवला आहे किंवा उकडतंय किंवा त्रास होतोय, ती जाणीव नसते. सवय झाली आहे त्याची, पण तरी मजा तितकीच येते, कारण प्रत्येक वेळेला गोष्ट नवीन असते, माणसं आजूबाजूची नवीन असतात आणि कॅरेक्टर नवीन असतं. त्यामुळे ते साकारताना, ते कॅरी करताना फार मजा येते.
तू आता सांगितलं होतंस की बायकोला हा फोटो पाठवला होता की हा लुक पाठवला होता, तिची पहिली कॉम्प्लिमेंट काय मिळाली?
ती फार म्हणजे माझी बायको फार इमोशनल आहे. तिच्या लगेच असं डोळ्यात पाणी आलं, डोळे भरून आले की तिला ते आठवलं आमच्या लग्नाच्या वेळेस. आणि आमची नुकतीच आत्ता 9 मार्चला ॲनिव्हर्सरी झाली, त्यामुळे फ्रेश मेमरीज होत्या. 3 वर्ष झाली माझ्या लग्नाला. तर तिला फार छान वाटलं मला बघून आणि मला असं वाटलं की ती पण असायला हवी होती इथे, तर तिने प्रत्यक्ष बघितलं असतं. सो छान वाटलं.